तर बघा, ही टेक्निक आपण वापरले खेकडे पकडण्यासाठी. फायनली आपण पकडलेत एवढे खेकडे. बघू शकता किती खेकडे मिळालेत ते. नमस्कार मंडळी, मी गणेश पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज संडे आहे आणि चाललो खेकडे काढायला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असल्या उन्हाळ्यामध्ये खेकडे मिळणार कसे? तर उन्हाळ्यामध्ये खेकडे काढण्याचे दोन पर्याय असतात. एक तर आपण खोदून खेकडे काढू शकतो, नाहीतर मग दगडावर दगड भरडून. पण भरडण्यासाठी एक चार पाच तरी माणसं पाहिजेत, कारण दोन माणसं दोन तीन माणसं भरडायला गेली तर दोन माणसं खेकडे पकडायला पाहिजेत. पण ते शक्य होणार नाही, कारण तेवढे आपल्याकडे माणसं नाहीत. पण तरी आपण बघूया एक टेक्निक वापरून. तशी नाही भेटली तर आपण मग खोदून खेकडे पकडूया. सो चला मंडळी. मित्रांनो, अर्धा तास चाललोय, सकाळचे वाजलेत साडेसात. तर मंडळी, उन्हाळ्याचे जे खेकडे असतात ना, ते असे कडक उन्हामध्येच मिळतात. थोडा जरी पाऊस पडला ना तर हे खेकडे मिळत नाही. तर मी खेकडे खोदण्यासाठी हे टिकाव घेतलंय आणि माती उकरण्यासाठी एक प्लेट आहे आतमध्ये आणि ही भली मोठी पिशवी. खेकडे मिळतील का नाही, पण पिशवी बघा किती मोठी घेतले, म्हणजे चायपेक्षा किटले गरम. तर बघूया जाऊन आता. आणि आपण एक टेक्निक पण वापरणार आहोत, ती म्हणजे मी काय करणार, आधी मोबाईलवर व्हॉइस रेकॉर्ड करणार आणि मग तो रेकॉर्डचा आवाज आणि माझा भरडण्याचा आवाज अशा दोन कॉम्बिनेशननी जर खेकडे बाहेर आले तर चांगलंच होईल. आणि तसं नाही जमलं तर मग आपण खोदून खेकडे पकडूया, मग दुसरा पर्याय नाही. तर चला मंडळी, सकाळचं वातावरण पण खूप छान आहे, म्हणजे ढग आता निघालेत, लहान लहान ढग निघायला सुरुवात झाली आता, कारण मे महिन्याचा मोसम आहे. कदम कदम बढाए जा, खुशी के गीत गाए जा. तर एक किलोमीटर चालून झालंय आपलं आणि अजून एक किलोमीटर चालायचं आहे. आणि पुढे आहे करवंदाचं झाड, तर आपण त्याच्यावर पाहणार आहोत करवंद पिकलेत का. तर थोडीफार करवंद पिकलेत, ते आधी आपण खाऊन घेऊया. आणि ते आहेत भरपूर वरती. हे पहा, करवंद आहेत मोठी मोठी.
हे पाहू, सफेद आहे, हे हे गुलाबी. काही करवंद सफेद असतात आणि काही करवंद गुलाबी असतात, पण आहेत खूप गोड. फायनली आपण ज्याच्या शोधात होतो ते आंबे आपल्याला भेटलेत पिकलेले. हे बघा किती पडलेत ते. तर काही आंबे चांगले आहेत. हा बघू, हा इथे थोडासा लागलेला आहे, चांगला असेल. इकडे आहेत दिस, हा खूप छान दिसतोय. हे बिटके आंबे आहेत, ह्याला बिटके आंबे सांगतात आहे. ह्याचा रायता पण केलेला जातो आणि हे खायला खूप गोड लागतात. हे बघा, चांगला आहे हा. इकडे पण आहे, भरपूर आंबे पडलेत. हा तर चांगलाच आहे. हे बघा किती आंबे पडलेत. शेवटी आपण पोचलोय आपल्या लोकेशनला आणि ह्या जाग्यावर आपण खेकडे भरडणार आहोत. हा छोटा दगड आणि असा दगडावर दगड घासल्यावर खेकडे बाहेर येतात. आताचे जे खेकडे आहेत, उन्हाळू खेकडे, ते खोलवर पाणी नसल्यामुळे खोलवर एक दीड ते दोन फूट बिलामध्ये जाऊन लपलेले असतात. असा आपण दगडावर दगड घासला की याच्या आवाजाने खेकड्यांना असं वाटतंय की पाऊस बाहेर जोरात सुरू आहे आणि त्या आवाजाने खेकडे बाहेर येतात. तर हे आज आपण टेक्निक वापरणार आहोत खेकडे बाहेर काढण्याचे. तर बघा, ही टेक्निक आपण वापरले खेकडे पकडण्यासाठी आणि खेकडे पण बाहेर येतात, पण माझ्याबरोबर पकडायला कोणी नाही. मी जाई जाईपर्यंत खेकडे परत बिलात जातात. कोणीतरी असतं सोबत तर बरं झालं असतं खेकडे पकडायला. असो, आता हे काय करतो, तिकडे ठेवतो आणि काय भेटतील दोन चार ती काढून घेतो. खेकडे बाहेर येतात, तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्हाला दाखवतो, थांबा. एक दोन तुम्हाला खेकडे पकडून दाखवतो. आता हे तिकडे ठेवतो आणि परत सुरुवात करतो भरडायला.
खेकडे सगळीकडे बाहेर आलेत, पण पकडायला कोणी नाही. एक छोटासा पकड आहे, छोटी साईज आहे बघा. घेऊया, काय करणार आता. मला वाटतं सोडून द्याय द्यायला पाहिजे, पण काय आता करणार. सोडलं तर आपल्याला भाजी नाही होणार, मग भाजी भेटणार नाही. तर छोटी छोटी भेटतील ती पण घ्यायला लागतील. एक पकडला आहे बघा छोटासा, बाहेर निघालेत खेकडे, बाहेर निघालेत, आवाज येतोय, पण थोडा जरी पाय पडला ना असं पाल्यावर, सुक्या पाल्यावर, की लगेच आतमध्ये जातात, पकडायलाच जमत नाही. थोडी मोठी साईज मिळाली. हे बघा, असे हे खेकडे मिळतात, पण पकडायला कोणी नाही म्हणून ते लगेच आतमध्ये जातात. काय करणार. ही थोडी मोठी साईज आहे बघा.
खेकडा बाहेर येतोय. हे बघा, मस्त साईज आहे. भरडून पण चांगले खेकडे मिळतात, पण माझ्यासोबत पकडायला कोणी नाही. तर आता ना आपण काय करणार आहोत, खोदून खेकडे पकडणार आहोत. खोदायला ना मेहनत खूप लागते. जवळजवळ दीड ते दोन फूट जमीन खोदावी लागते, तेव्हा ते कुठे खेकडे मिळतात. ती पण लहान लहान साईज मिळते. थांबा तुम्हाला दाखवतो, थोडा वेळ वेट करा. अरे रे थांब थांब थांब, बापरे एवढी मेहनत केली कुठे पलतो. इतने आसानी से नहीं छोड़ूंगा. ये देखो, ये देखो दोस्तों, मिलते हैं खेकड़े मगर छोटी छोटी साइज मिलती है. ये देखो एकदम छोटी है. क्या करेगा, अभी लेना पड़ेगा. जोर लगा के ऐसा. जंगलामध्ये येऊन जे खेकडे पकडण्याची मजा आहे ना, काही औरच. म्हणून तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा टाइम भेटेल ना, मित्रांसोबत जंगलात या, एकत्रित पार्टी करा, कारण हीच वेळ असते. आपलं आयुष्य हे जमतेम सत्तर वर्ष, त्याच्यानंतर फिनिश. जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की नली. खेकडे निघालेत पण छोटे छोटे आहेत. काय करायचं, घेऊया.
पिल्लू पिल्लू, हे बघा, पिल्लू मिळालेत खेकड्यांचे. काय करायचं, घेऊया?